हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. आज आपण आपल्या रेसिपीमध्ये वांग्याचं भरीत कसं बनवायचं ते पाहणार आहोत. ही रेसिपी जर आवडेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूयात. त्यासाठी ताजे फ्रेश मोठ्या आकाराचे तीन वांगे घेतलेली आहेत. यांना सर्वात अगोदर धुवून पुसून घ्यायचं आणि चाकूच्या सहाय्याने यांना उभ्या चिऱ्या मारायच्या, म्हणजे पटकन भाजल्या जातात वांगे. तर अशा पद्धतीने तीनही वांग्यांना सर्वात अगोदर चिरा मारून घ्यायचे आहेत. नंतर यामध्ये लसणाचे काप भरायचे आहेत. तीन ते चार लसणाचे काप मी यामध्ये टाकणार आहे आणि मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटपणासाठी मिरच्या घेऊ शकता. म्हणजे वांग्यासोबतच मिरची आणि लसण भाजल्या जाते आणि टेस्ट खूप छान येते भरीतमध्ये याची. तर सर्व वांग्यांमध्ये मी अशा पद्धतीने हे भरून घेतलं, म्हणजे छान भाजल्या जातील. आता यांना वरून तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे छान मऊ होते पटकन वांगे. सर्व साईडने याच्यात तेल लावून घ्यायचं तीनही वांग्यांना. सर्व वांग्यांना अशा पद्धतीने तेल लावून झाल्यानंतर यांना गॅसवरती भाजण्यासाठी ठेवायचं. तुमच्याकडे जर शेकोटी किंवा चूल असेल तर त्यामध्ये सुद्धा भाजू शकता, खूप छान टेस्ट येते. पण आता आपल्याकडे ते नाही, त्यामुळे आपण गॅसवरतीच भाजून घेऊया सर्व वांगी. तर सर्व वांगी अशा पद्धतीने स्टँडवर ठेवायचं आणि मीडियम आचेवरती पंधरा ते वीस मिनिटे लागतात यांना पूर्णपणे छान व्यवस्थित भाजण्यासाठी. छान मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचं अशा पद्धतीने. तर पाच ते दहा मिनिटांनी पाहू शकता अशा पद्धतीने थोडं चेंज झालं याचा कलर. पूर्ण काळं होईपर्यंत मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचं. तर पाहू शकता टेक्स्चर या पद्धतीने यायला हवं. छान मऊ झालेले आहेत वांगी. आता आपण यांना एका डिशमध्ये काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने भाजायला हवं सर्व वांगी. आता काढून घेऊया आणि थंड झाल्यानंतर यावरची साल काढून घ्यायची आहे. ही काळी जेवढी साल दिसते ते काही ठेवायची नाही, सर्व काढून घ्यायची आहे. तर सर्व वांग्याची साल मी काढून घेते अशा पद्धतीनेच. पाहू शकता एकदम मऊ झालेला आहे वांगा आतमधून, पूर्णपणे छान व्यवस्थित असं शिजलं गेलेलं आहे. याला एका प्लेटमध्ये साईडला काढून ठेवायचं आणि दोन वांग्यांची सुद्धा अशाच पद्धतीने साल काढून घ्यायची आहे सर्व.
सर्व वांग्याची साल काढून झाल्यानंतर याला मॅशरच्या सहाय्याने मॅश करून घ्यायचं. मॅशरच्या सहाय्याने किंवा हाताने तुम्ही याला कुच करून घेऊ शकता. मिक्सरमध्ये करू नये, जास्तच बारीक होतो आणि टेस्टसुद्धा वेगळीच वाटते. त्यामुळे हाताच्या सहाय्याने किंवा मॅशरच्या सहाय्यानेच याला चांगलं मॅश करून घ्यायचं. तुम्हाला कच्चं भरीत बनवायचं असेल तर तुम्ही यामध्ये कांदा, मिरची, कोथिंबीर, टमाटर घालून याला कुच करून घेऊ शकता. पण आपण थोडा तडका देऊयात आणि खूप छान टेस्ट वाटते या झणझणीत भरीतची. तर छान मॅश झालं. आता एका कढईमध्ये आवश्यकतेनुसार तेल टाकायचं. मी ते चार चमचे तेल टाकत आहे. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि बारीक कट केलेले मोठ्या आकाराचे दोन कांदे घेतलेले आहेत. यांना छान हाय फ्लेमवरती परतून घ्यायचं, म्हणजे यामध्ये थोडी क्रंचीनेस हवी, एकदम मऊ पाडायचे नाही. एक चमचा धने पावडर वापरलेला आहे, यालासुद्धा छान परतून घ्यायचं हाय फ्लेमवरतीच एक ते दोन मिनिट. मोठ्या आकाराचे दोन टमाटर घेतलेले आहे बारीक कट करून, यांनासुद्धा छान मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं. टमाटर शिजण्यासाठी यामध्ये मीठ टाकायचं आवश्यकतेनुसार, म्हणजे टोमॅटो पटकन शिजले जातात, मऊ होतात. तर अशाच पद्धतीने एकजीव करायचं, छान मऊ होऊ द्यायचं टमाटरला. आता यामध्ये थोडे सुके मसाले म्हणजे अर्धा चमचा हळद, आवश्यकतेनुसार लाल तिखट वापरायचं आहे. मी इथे दोन चमचे लाल तिखट वापरलं. कोथिंबीर वापरून सर्व एकजीव करायचं. मसाला हा एकदम जास्त शिजवून घ्यायचा ना, आपल्याला थोडं कच्चं ठेवायचं. छान दोन मिनिटे परतून झाल्यानंतर भाजून मॅश केलेली वांगी होती ती घालायची आणि हे सर्व हाय फ्लेमवरती दोन मिनिटे फक्त परतून घ्यायचं. छान व्यवस्थित होईपर्यंत छान झणझणीत भरीत तयार होतो. वरून कोथिंबीर घालून मस्त असं सर्व करायचं. पाहू शकता दिसायलाही भारी आणि खायला तर एकदम अप्रतिम झालेला आहे आपला भरीत. तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करा, खूप आवडेल. भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खूप मस्त वाटतो खायला. वरून कोथिंबीर टाकून छान गार्निशिंग करायचं आणि खायला द्यायचं गरमागरम भरीत वांग्याचं. आता आपण याला सर्व करूया. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन रेसिपीसह. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.